हॅलो फ्रेंड, कसे आहेत तुम्ही? मी स्वागत करते माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे. आज ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की माझ्या ब्लाऊजची कशा प्रकारे डिझाईन आहे. खूप छान प्रकारे तुम्हीही अशा प्रकारचे ब्लाऊज शिवू शकता. खूप छान छान प्रकारे असे मी ब्लाऊज शिवलेले आहेत. हा शिलाई जास्त द्यावी लागत आहे, पण ठीक आहे ना, छान पण शिवलेत ना. तर चला बघूया माझ्या साडीचे ब्लाऊजची डिझाईन. एक ब्लाऊज आहे बघा, खूप छान प्रकारे डिझाईन बनवलेले आहे. चौकोनी शिवलेला आहे हा ब्लाऊज. अशा प्रकारे एक ब्लाऊज आहे, त्याला आपण अशा प्रकारे नॉट केलेले आहेत आणि बाह्यांना खूप छान प्रकारे अशी डिझाईन केलेले तुम्ही पाहू शकता. असे कापणी टाईप केलेले आहेत, डिझाईन कापणी टाईप केलेले आहे आणि त्याला मध्ये बटन लावलेलं आहे छान प्रकारे. तरी एक प्रकारे त्यांना सांगितलं होतं बनवायला, पण त्यांनी काय व्यवस्थित बनवलं नाही. इथं जे दिसतंय ना, ह्याला ब्लॅक कलरची टिप म्हणजे म्हणतो ती बॉर्डर आपण करायला लावली होती, पण त्यांनी तशी बनवली नाही. हे असे ब्लाऊज आहे, तुम्ही पाहू शकता. हा फक्त प्लेन ब्लाऊज होता, म्हणजे हिरव्या कलरचा प्लेन फक्त ब्लाऊज पीस होता, पण त्याला आपण पॅच हा आपण घेतलेला आहे. आणि ही कढईची जी डिझाईन दिसते ना, हे सुद्धा लेस आपण लावलेले आहे, इथं पण आपण लावलेले आहे, नॉट बनवले आहे आणि त्याला खूप छान प्रकारे असे मोठे लटकन लावलेले आहेत. खूप छान आहे हा पण ब्लाऊज, तुम्ही पाहू शकता ही डिझाईन. तुम्ही पण घरून पॅच आणू शकता किंवा तिथे पण लावू शकता. एक प्रकारचा ब्लाऊज आपण शिवलेला आहे. खूप सिंपल अशी साडी आहे, डिझाईन आहे त्या पूर्ण ब्लाऊज पीस वरती. तर तुमच्याकडे पण अशा सिंपल साड्या असतील तर त्याची फुग्याची बाही अशी तुम्ही बनवू शकता. खूप छान वाटतात अशा साड्यांना अशी डिझाईन तुम्ही पाहू शकता, खूप छान वाटतात अशा साड्यांना. आणि तुमच्याकडे सिंपल साड्या घरी वापरण्यासाठी असतील तर तुम्ही बनवू शकता अशा प्रकारचे ब्लाऊज. शिवलेला आहे, खूप सिंपल असं शिवलेले आहे, फक्त प्रिन्स कटोरी शिवलेले आहे, त्याच्यामुळे जास्त शिलाईला खर्च आलेला आहे. तुम्हाला काय सांगण्याची गरजच नाहीये. पण ह्याला आपण जे लटकन बनवलेले आहे ना, ते फुलाचे लटकन बनवलेले आहेत, खूप छान असे. एकामध्ये एक असे जास्त पण तुम्ही लटकन एकामध्ये एक असे फुलाचे बनवू शकता. खूप छान प्रकारे असे बनवलेले आहेत. बनवलेला आहे आपण, खूप छान असा ब्लाऊज आहे हा बघा, हा कॉलरचा ब्लाऊज शिवलेला आहे. तुम्ही खूप प्रकारे असे वेगवेगळ्या डिझाईनचे जर ब्लाऊज शिवले तर खूपच छान वाटतात आणि एकसारखे नाही वाटत, जरा वेगवेगळं काहीतरी वाटतं आणि पाहणाऱ्याला पण जरा आवडतं आपले लुक. मी खूप प्रकारचे असे म्हणजे सर्व प्रकारचे असे डिझाईनचे असतील, बाह्याचे डिझाईनचे असतील किंवा वेगवेगळे ह्याचे मी ब्लाऊज शिवून घेतलेले आहेत. इथून पाठीमागून पण पूर्ण असा आहे, छान वाटतो असा ब्लाऊज.
तुम्ही पाहू शकता चिकनी चमेली त्या व्हिडिओमध्ये जी कॅटरीना कैफने घातलेला होता ना, तशी आपण डिझाईन बनवलेली आहे इथे. हे घातल्यावरती पूर्ण अशी डिझाईन होती. खूप छान असा ब्लाऊज आहे हा. आणि पुढून आपण प्रिन्स कटोरी टाईप म्हणजे एकदम चोळी टाईप असं बनवलेलं आहे आणि पाठीमागे हुक केलेले आहेत, त्याच्यामुळे खूप छान वाटतो हा ब्लाऊज. तसेच तुम्ही अशा प्रकारचे म्हणजे मी हा थांब ना कृष्णा कापडच घेतलेलं होतं, हे 50 रुपयाला मिळेल कापड, खूप छान आणि कोणत्या पण साडीवरती हा मॅच होतोय. खण साडीवर तर एकदम परफेक्ट होतोय हा ब्लाऊज, खूप छान आहे असा खण टाईप. अजून एक आपल्याकडे खण टाईपच ब्लाऊज आहे, मी तुम्हाला दाखवू शकते. हा पण ब्लाऊज पीस आपण घेतलेला होता. हा म्हणजे असे जर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे शिवले तर तुम्हाला कोणत्याही साडीवरती मॅच होणारे आहेत. हा थोडासा महाग भेटला ब्लाऊज पीस, हा 150 रुपयाला भेटलाय मला खण ब्लाऊज पीस.